तर नागपूरमधून एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झालाय. आई समोरच वृद्ध पित्याला मुलाकडून मारहाण झाली आहे. वृद्ध पित्याचा पोलिसांमध्ये तक्रार देण्यास मात्र नकार आहे. पित्याला मारहाण करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. केस, नाक धरून, कान धरून, पित्याची मान धरून मुलाने मारहाण केलेली आहे आणि त्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. मात्र आपल्या मुलाने मारहाण करून सुद्धा पित्याने मात्र या संदर्भात तक्रार देण्यास नकार दिलेला आहे. वृद्ध पित्याला आई समोरच मुलाने मारहाण केली आहे.
कहाँ भोगेंगे रे पाप?
मुलगा कितीही वडील आणि बापाचं नातं विसरून वडिलांना मारहाण करत असला तरी पित्याने आपलं प्रेम कुठेही सोडलेलं नाही आणि त्यामुळेच तक्रार देण्यास नकार दिलेला आहे. प्रवीण मुधोळकर या व्हिडिओ संदर्भातली माहिती देतात. प्रवीण, हा व्हिडिओ कुठला आहे नेमका आणि काय घडलंय?
नागपूरच्या शांतीनगर परिसरातला हा व्हिडिओ आहे आणि शेजारच्यांनी हा व्हिडिओ काढलेला आहे. हे जे लोक राहतात यांच्या शेजारच्या लोकांना नेहमी असं चित्र दिसत होतं की हा मुलगा आपल्या वडिलांना अशा पद्धतीनं मारहाण करत होता. एक दिवस या शेजारच्यांनी हा व्हिडिओ काढला आणि तो सोशल मीडियावर व्हायरल केला. हा व्हिडिओ जेव्हा बाहेर आला तेव्हा त्यानंतर शांतीनगर पोलिसांनी या प्रकरणामध्ये हे घर जे आहे याचा शोध घेतला आणि तिथे जाऊन हे जे FIR नोंदवण्यासाठी किंवा तक्रार नोंदवण्यासाठी प्रयत्न केला. पण तिथं गेल्यानंतर त्या कुटुंबातल्या कोणीही आणि जे पीडित आहेत त्यांनी या संदर्भामध्ये काहीही बोलण्यास नकार दिला आणि तक्रार देणार नसल्यास सांगितलं. शेजारी जे होते ज्यांनी हा व्हिडिओ काढला त्यांनाही पोलीस भेटले आणि त्यांनाही विनंती केली, पण पीडित जोपर्यंत या प्रकरणामध्ये तक्रार देत नाही तोपर्यंत शेजारचे जे साक्षीदार आहेत किंवा ज्यांनी व्हिडिओ काढला त्यांच्या तक्रारीला काही अर्थ उरत नाही. त्यामुळे हे प्रकरण काही पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचलं नाही. पण ज्यांनी व्हिडिओ काढला त्यांनी पोलिसांना ही सगळी माहिती दिली आहे, त्यांचे जबाब सगळे नोंदवले आहेत, पण सध्या FIR जी आहे ती काही नोंदवल्या गेलेली नाही आहे. त्यामुळे आता समज जी आहे शांतीनगर पोलिसांनी ती या मुलाला आणि त्यांच्या कुटुंबियांना दिलेली आहे. त्यामुळे यानंतर जर असं झालं तर पोलीस तिथे जाऊन कारवाई करतील.
निश्चित किमान यानंतर तरी फरक पडेल मुलाच्या वागणुकीमध्ये अशी अपेक्षा करूया. धन्यवाद संपूर्ण माहिती करता.